नमस्कार फ्रेंड्स, मी रेश्मा, Reshu's recipe चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण रावस रवा fish fry पाहणार आहोत. रावस fish fry बनवण्यासाठी अगदी कमी साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत. अदी अगदी म्हणजे कुरकुरीत रावस fish fry करण्यासाठी मी इथे रावस छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे मी कट करून बाजारातून आणलेले आहेत. आता आपण याला मॅरिनेट करून घेऊयात. तर रावस माशाला आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी मी इथे आलं, लसूण आणि कोकम मिक्सरला छान बारीक करून घेतलं आहे आणि यामध्ये आता आपण घालून घेतोय. तर मी इथे एक चमचा घालून घेतले. या ठिकाणी तुम्ही कोकम आगळ किंवा लिंबू पण घेऊ शकता. आणि एक चमचा हळद, एक चमचा काश्मीरी पावडर आणि एक चमचा जिरे पावडर आणि घरगुती मी हा लाल तिखट घालून घेते. जर तुमच्याकडे घरामध्ये जो असेल तो तुम्ही घालू शकता. तर आता इथे घरगुती मसाला मी इथे दोन चमचे घालून घेतले आणि चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घेते. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मच्छीला चांगलं कोटिंग करून घ्यायचं आहे. तर आता छान आपण याला कोटिंग करून घेऊयात आणि छान मस्त पंधरा ते वीस मिनटं याला मॅरिनेट करायला ठेवून देऊया. म्हणजे आपल्याला हे छान असं मच्छीमध्ये मुरवायला ठेवून द्यायचं आहे. याने मच्छीला छान टेस्ट पण येते मुरवल्यामुळे. तर आता आपण दहा ते पंधरा मिनिटानंतर fish fry करून घेऊयात. तर फ्रेंड्स, आपण फिशला रवा fish fry करणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन ते चार टेबलस्पून रवा घेतला आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते. तर बघा, इथे मी आता कोणतेही मसाले न वापरता म्हणजे घालणार नाही, ते आपल्याला मी असंच मी फिशला कोट करून घेणार आणि ते तळून घेणार आहेत. तर बघा, तुम्हाला जर याच्यामध्ये जर तुम्हाला मसाले घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता, तर मी ते घालणार नाही आहे. तर आता छान असं याला फिशला छान कोटिंग करून घेऊया. जास्त आपल्याला जोर देऊन म्हणजे रवा लावून घ्यायचा नाही, एकदम हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून रवा छान लावून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या फिशला रवा कोट करून घेते आणि आपण फिशला तळून घेऊयात. तर फ्रेंड्स बघा, आता हे सगळं आपल्याला फिशला छान कोट करून झाल्यानंतर आपण तळण्यासाठी मी इथे म्हणजे तेल घेतलं आहे fish fry करण्यासाठी. तर इथे साधारणतः तेल मी सात ते आठ पळ्या तेल आहे हे, तर मी हे घेतले. आता गरम झाल्यानंतर आपल्याला मीडियम आचेवरती छान fish fry करून घ्यायचे. म्हणजे मीडियम आचेवरती एक साईडला पाच मिनटं आणि दुसऱ्या साईडला पाच मिनटं अशा प्रकारे आपल्याला फिश छान तळून घ्यायची आहे. सारखी सारखी आधीमध्ये सारखं उलट पलट करायचं नाही, त्याने काय होतं, फिशला जास्त तेलकट पण होते आणि ती असं म्हणतात ना, त्याचं वरचं आवरण जे कोटिंग असतं ना ते निघून जातं. म्हणून सारखं सारखं ह्याला पलटी नाही करायचं. बरोबर पाच मिनिटाने आपल्याला याला पलटी करून घ्यायचं आहे. तर बघा, पाच मिनटं झाले आहेत, आता आपण याला पलटी करून घेऊयात. तर ही एक टीप लक्षात असू द्या की आपल्याला यामध्ये सारखं म्हणजे पलटी करायचं नाही आहे. एकदा पलटी केलं का नंतर दुसरी साईड पाच मिनटं आपल्याला छान पाच ते सात मिनटं fish fry करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही फिश आपली फ्राय करून झालेली आहे. तर आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर अशा प्रकारे आपला रावस रवा fish fry तयार आहे. कसे झाले आहेत कमेंट करून मला नक्की कळवा. आणि ही रेसिपी अगदी झटपट झाली आहे की नाही आणि तेवढीच ही टेस्टी आहे आणि झटपट पण बनते. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत तर Reshu's recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याजवळ येईल. तर भेटूयात अशाच छान छान रेसिपीसोबत. Bye bye.